चला तर मंडळी, आज बाजारातून अळूची पानं आणली. म्हटलं थोडंसं वेगळ्या पद्धतीने अळूच्या वड्या करूया. अळूची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि देठाखालचा भाग काढून घ्यायचा आहे. आता एका बाउलमध्ये बेसन पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे, हळद, हिंग, धने पावडर, चवीपुरतं मीठ, पांढरे तीळ आणि ओवा घ्यायचा आहे. चिंच गुळाचं पाणी घालून थोडंसं पाणी घालून छान असं बॅटर बनवायचं आहे. आता अळूची पानं उलटी ठेवायची आहेत आणि संपूर्ण बेसनचं बॅटर पानांना लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे तीन टोकं फोल्ड करायची आहेत. उभी आडवी पानं ठेवून बेसनचं बॅटर लावून अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे सगळी पानांना मी बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. आता तेल लावलेल्या चाळणीवर ठेवून पंधरा मिनटं वाफवून घ्यायची आहेत. पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपल्या खूप लेअर असलेल्या अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. थांबा दाखवते, हे बघा मस्तच. आता लगेचच आपण तळून घेऊयात. छान अशा बदामी रंग येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. खूप पदर सुटलेली आपली अळूची वडी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा.